नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे चतुर्थी. चतुर्थीच्या निमित्ताने मी इथे रवा, नारळ आणि गूळ असं तीन साहित्यमध्ये मोदक बनवलेले आहेत, नैवेद्यासाठी बनवलेले आहेत आणि अगदी परफेक्ट मेजरमध्ये बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेले आहेत. अशा पद्धतीने हे सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण याची रेसिपी बघूया. इथे मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे. तूप छान वितळलं की मी यामध्ये रवा घालून घेणार आहे. तूप आपलं छान वितळलं आहे. आता इथे मी त्या मेजरिंग कपाने 1 कप मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे आणि छान असं मी हे परतून घेणार आहे. मी गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा घेतला तरी चालेल. थोडं मिक्सरला प्लस मोडवर ते बारीक करून घेतलं तरीही चालतं. हे छान असं रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहे. इथे बघू शकता छान रंग बदलत चाललेला आहे आणि हे असं सतत हलवत राहिलं पाहिजे, नाहीतर रवा आपला करपण्याची शक्यता असते. छान भाजलं गेलं पाहिजे, मोकळा झाला पाहिजे रवा असं भाजून. इथे बघू शकता रव्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, छान झालेला आहे. आता याच्यामध्ये मी त्याच मेजरिंग कपाने मी ओला नारळ घालून घेणार आहे आणि छान परतून घेणार आहे. ओला नारळ पूर्णपणे कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता.
इथे बघू शकता तुम्ही, छान असं नारळ आपलं परतत आलेलं आहे. बघू शकता, असं मोकळं झालं पाहिजे पूर्ण. मला रवा आणि नारळ परतायला पूर्णपणे जवळजवळ 10 मिनटं लागली. असं प्रेस करून घ्यायचं. म्हणजे जे खोबऱ्यामध्ये पाणी असतं ते निघून जातं, त्यामुळे हे जास्त वेळ परतायचं. त्या ओला नारळ देखील छान असं परतून झालेलं आहे, मोकळं झालेलं आहे कारण सगळं. आता यामध्ये मी 1 कप दूध घालून घेणार आहे. ते मी साईसह घेतलेलं आहे. छान असं मी आता हे परतून घेते. आता याच्यामध्ये मी हे केशराचं दूध तयार करून घेतलेलं आहे, ते देखील याच्यामध्ये मी ॲड करते. असं सगळं दाबून दाबून छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे कुठेही गुठळी राहायला नको. छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 कप गूळ घालून घेणार आहे. गूळ छान मिक्स करून घेणार आहे याच्यामध्ये. मोदकांचं मेजर अगदी परफेक्ट आहे आणि लक्षात देखील छान राहणार आहे, कारण एकच मेजरिंग कपाने मी हे सगळं जिन्नस घेतलेलं आहे. इथे बघू शकता, गूळ आपलं छान असं वितळायला सुरुवात झालेली आहे. असं प्रेस करून घ्यायचं, ते छान एकजीव होतं.
हे बघू शकता, गूळ आता आपलं पूर्णपणे विरघळलेलं आहे. छान असं सारण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. याच्यामध्ये मी थोडी वेलची पूड टाकणार आहे. जायफळ पूड टाकली आहे. आता मी थोडी याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहे आणि हे छान असं मिक्स करून घेते. तुम्हाला फूड कलर हवं असेल तर फूड कलर देखील याच्यामध्ये घालू शकता. छान मिक्स झालेलं आहे. वास देखील छान येतोय. आता हे मी थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे, म्हणजे मिश्रण थोडं थंड झालं पाहिजे. इथे बघू शकता, मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, म्हणजे आपल्या हाताला सोसवेल इतपत थंड झालेलं आहे. बघू शकता, मस्त असं गोळा होतोय तयार. आता मी याचे मोदक बनवायला घेणार आहे. इथे मी <clears throat> single असं मोदकाचा साचा घेतलेला आहे. ही मिनी साईज आहे. आता याला मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी हे पंपकिन सीड घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये हे पिस्ता देखील यूज करू शकता किंवा केशर देखील लावू शकता. आता मी गोळा करून घेणार आहे आणि हे याच्यावर ठेवणार आहे. असंच दुसऱ्या साईडला देखील ठेवणार आहे. आता हे मी पॅक करते. ते अधिकचं सारण बाहेर आलेलं आहे, ते काढून घ्यायचं. छान असं प्रेस करून घ्यायचं.
बघू शकता, आपला मोदक छान रेडी झालेला आहे. हे जे अधिकचं सारण आले ते काढलं तरी चालणार आहे. बघू शकता किती सुंदर असं बनलेलं आहे. पंपकिन सीड इथं लावलेलं आहे. अशा प्रकारे मी याचे सगळे मोदक बनवून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपले सगळे मोदक बनवून झालेले आहेत. धन्यवाद.